संघटनात्मक बैठक आहे. निवडणुकीची प्रक्रिया, निवडणुकीची तयारी आणि संघटनात्मक बांधणी या संदर्भात बैठक. तयारी आता येईल, समजेलच तुम्हाला. निवडणुका जाहीर होतील त्यावेळी समजेल. महायुती म्हणून आम्ही निवडणुका लढणार आहोत. महाराष्ट्रात महायुती आहे, नवी मुंबईत सुद्धा महायुती होईल. आम्ही माझं वैयक्तिक मत होतं की ज्या पुतळ्याचं उद्घाटन ऑलरेडी झालेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा तो पुतळा होता आणि त्याचं लगेच 2 दिवसांनी पुन्हा उद्घाटन करणं मला योग्य वाटत नाही, कारण ती श्रेयाची लढाई नसावी. महाराजांचं स्थान फार वेगळं आहे आणि श्रेयवाद असू नये. ऑलरेडी पुतळ्याचं उद्घाटन झालं होतं, पुन्हा त्या पुतळ्याचं उद्घाटन करणं हे माझ्या दृष्टीने ते चुकीचं होतं, म्हणून मी त्या ठिकाणी पत्रक काढून ते जाहीर केलं. नाही, पुन्हा पुन्हा कसलं उद्घाटन करतात? ऑलरेडी अमित ठाकरेंनी उद्घाटन केलं. महाराज मोठे आहेत, व्यक्ती मोठे नाही. पुन्हा 2 दिवसांनी काय त्याचं उद्घाटन करायचं? हे आमच्या दृष्टीने महाराजांच्या बाबतीत पुन्हा उद्घाटन करणं योग्य नाही वाटत. महाराज हे महाराज आहे, त्यासाठी कोणी उद्घाटन केलं महत्वाचं नाही. साहेबांचा पुतळ्याचं ऑलरेडी अनावरण झालं आणि त्यात श्रेयवादाची लढाई कशाला? अमित ठाकरे पण सन्माननीय व्यक्ती आहे, त्यांनी केलं, पुन्हा कशाला करायचं? त्यांचा मान त्यांनी त्यांनी स्वतःहून केलं असेल, ठीक आहे, त्यांचा सन्मान राखला पाहिजे. मला सगळेच नेते भेटतात, UBTतली सगळे नेते भेटतात, सगळे माझ्याशी बोलतात. आता जे काय ते सगळं थोडं तुम्हाला सांगायचं असतं. असा एक ते जे काय बोंबलतात ते सगळे माझ्या संपर्कात आहेत, पण ते काय बोलतात ते मी तुम्हाला मीडिया समोर आता कसं सांगू? वेळ आली की सांगेल.
दुबार.